पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वागतासाठी भारतीय एकवटले. पोलंडमध्ये जागवल्या गेल्या महाराष्ट्राच्या स्मृती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वॉर्सा येथील राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या करवीर संस्थांचा गौरव करणाऱ्या स्मारकाला अभिवादन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वॉर्सा पोलंड येथील राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या करवीर संस्थांचा मानवतावादी दृष्टिकोन गौरवित करणाऱ्या स्मारकाला अभिवादन केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी सध्या पोलंडच्या दौऱ्यावरती असून बुधवारी एका कार्यक्रमामध्ये भाषणाची सुरुवात त्यांनी थेट मराठीमधून केली. पोलंडमध्ये जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मराठीमध्ये जाऊन त्यांनी भाषण केलं असल्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. राज्यातील विधानसभेच्या सर्व जागा लढण्याची घोषणा केल्यानंतर मनसे प्रमुख राज ठाकरे प्रथमच गडचिरोली जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. नियोजित कार्यक्रमानुसार ते शुक्रवारी सकाळी पक्षाचे निरीक्षक आणि पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार आहेत आणि यानंतर ते चंद्रपूरकडे रवाना होणार असल्याची माहिती आहे. अकोल्यामध्ये सहा पेक्षा जास्त मुलींचा छळ झालेला आहे. आरोपी शिक्षकावरती कारवाईस विलंब झाला. तक्रार घेण्यास हलगर्जी करणाऱ्यांवरती कारवाई व्हावी, भाजप आमदार खंडेलवाल यांनी ही मागणी केली. आदित्य ठाकरे गुरुवारी येवला दौऱ्यावरती असणार आहेत. येवल्यामध्ये स्वाभिमान जाहीर सभा होणार आहे. शेतकरी मेळावा आदित्य ठाकरे हे घेणार आहेत आणि सोबतच येवला लासलगाव मतदारसंघामध्ये सभा होणार आहे. शेतकरी मेळाव्याचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे आणि यावेळी या सभेची तयारी पूर्ण झालेली असून आदित्य ठाकरे मंत्री छगन भुजबळ यांच्या येवला मतदारसंघामध्ये काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. एमपीसीच्या विद्यार्थ्यांसंदर्भात सरकारला गांभीर्य नाही, सरकारनं योग्य भूमिका स्पष्ट केली नाही तर मी स्वतः आंदोलनामध्ये सहभागी होणार, शरद पवार यांनी राज्य सरकारला इशारा दिलेला आहे. आता मात्र एमपीसी विद्यार्थ्यांची परीक्षा ही पुढे ढकलण्यात आली आहे. मोदी सरकार दलित आरक्षणामध्ये ढवळाढवळ करणार नाही, केंद्रीय मंत्रिमंडळाचा स्पष्ट ठराव, पत्रकार परिषदेमध्ये अश्विनी वैष्णव यांनी घोषणा केली. महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये विद्यार्थ्यांचे प्रश्न गंभीर नव्हते का? आता निवडणूक पाहून तुम्ही मैदानात उतरत आहे. निवडणूक पाहून उतरता त्यापेक्षा जेव्हा जेव्हा घटना घडतील तेव्हा तेव्हा उतरल्यास आनंद होईल, मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी शरद पवार यांना टोला लगावलाय.
भाजप आमदार नितेश राणे यांनी बदलापूरच्या घटनेवरून विरोधकांना सुनावलेलं आहे. बदलापूरच्या घटनेचा निषेध करावा तेवढा कमीच आहे, मात्र विरोधक यामागून राजकारण करत आहेत असं नितेश राणे यांनी म्हटलंय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कोल्हापूर दौऱ्यावरती असणार आहेत. कोल्हापूर येथे लाडकी बहीण योजनेच्या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत आणि याच कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील उपस्थित राहणार आहेत. लाडकी बहीण ह्या योजनेसंदर्भात खात्यामध्ये पहिला हप्ता जमा झालेला आहे. कोल्हापूरमध्ये याबाबत मेळावा होणार आहे. शरद पवार यांना कोणापासून धोका आहे? राज्यामध्ये कळ काढत बसलं तरी झेड प्लस सुरक्षा मिळते. पवार यांच्या सुरक्षावाणीवरती नितेश राणे यांनी टोला लगावलाय. शरद पवार यांना झेड प्लस सिक्युरिटी मिळालेली आहे. पंचावन्न सीआरपीएफ त्यांना संरक्षण देणार. मला कळत नाही त्यांना कोण मारणार आणि कोणापासून त्यांना धोका आहे, असं ट्विट नितेश राणे यांनी केलं. बदलापूर प्रकरणावरती आदित्य ठाकरे यांनी टीका केलेली आहे. गेल्या एका आठवड्यामध्ये अनेक महिला अत्याचाराच्या घटना ह्या समोर आलेल्या आहेत, मात्र शक्ती कायदा प्रलंबित आहे. बदलापूर येथे वामन म्हात्रे यांच्या वक्तव्यानंतर त्यांना लगेच अटक झाली पाहिजे. लोकांवरती तिकडे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. लाडकी बहीण योजनेसोबत आम्हाला सुरक्षित महिला योजना देखील पाहिजे, असं आदित्य ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली. शिवबाटाचे नेते संजय राऊत यांच्या उपस्थितीमध्ये पाचोरा येथे मोटारसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. सायकल रॅलीचं आयोजन वैशाली सूर्यवंशी यांच्या वतीनं करण्यात आलेलं होतं. यावेळी संजय राऊत यांचं पाचोरा नगरीमध्ये जोरदार स्वागत झालं. राज ठाकरे यांनी भंडारा जिल्ह्याच्या साकोली शहरातील मुलींच्या वसतिगृहाला भेट देत मुलींकडून समस्या जाणून घेतलेल्या आहेत. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी काल गोंदियापासून पूर्व विदर्भाच्या दौऱ्याला सुरुवात केलेली आहे. गोंदियामध्ये कार्यकर्त्यांनी संवाद साधलेला असता संध्याकाळी भंडारा जिल्ह्यातील कार्यकर्त्यांशी ते संवाद साधणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार शुक्रवारी नाशिक दौऱ्यावरती असणार आहेत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये नाशिकमध्ये महाशिबिर घेण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी यांनी बैठक घेत अधिकाऱ्यांना सूक्ष्म नियोजन करण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत.
बीडमध्ये महायुतीच्या पाच दिवसीय कृषी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याच कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार देखील उपस्थित राहणार आहेत. यावेळी राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे, भाजप नेत्या पंकजा मुंडे देखील उपस्थित होते. या कार्यक्रमाला केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी देखील उपस्थिती लावलेली होती. शिवबाटाचे नेते भास्कर जाधव यांनी बदलापूर प्रकरणावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती टीका केली. राज्याचे मुख्यमंत्री जेव्हा अशा पद्धतीनं भाषा करतात हे राज्य राज्यकर्त्यांच्या हातामध्ये सुरक्षित नाही हे स्पष्ट दिसतंय आणि याच अत्यंत गंभीर घटनेबद्दल महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट असताना सर्व पक्षाचे आणि जाती धर्माचे लोक रस्त्यावरती उतरले होते. तिथे स्वतः मुख्यमंत्री राजकारण करत असतील, गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस, अजित पवार राजकारण करत असतील तर हे निषेधार्ह आहे असं भास्कर जाधव यांनी म्हटलं. महाराष्ट्रातील महिलां महिलांवरील वाढत्या अत्याचाराच्या विरोधात आक्रमक झालेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी पालघर शहरातील हुतात्मा चौकामध्ये निषेध आंदोलन केलं. राज्यभरामध्ये महिलांवरील अत्याचार रोखण्यामध्ये राज्य सरकारला अपयश अपयश येत असून राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था बोजवारा उडाला असल्याचा आरोप देखील यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून करण्यात आला.